मी गावाकडं जनता दरबार घेतो आणि सामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. या निमित्ताने बीड जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त लोकांना मुंबईपर्यंत येण्याची आवश्यकता भासू नये, दिल्लीपर्यंत येण्याची आवश्यकता भासू नये, हा त्याच्या मागचा प्रामाणिक प्रयत्न असतो. जे पेशंट आपल्या कुठल्याही योजनेमध्ये बसत नाहीत त्यांच्यासाठी विविध NGO असू द्यात किंवा ट्रस्ट असू द्यात, यांच्याशी बेस्ट कोऑर्डिनेशन करून सामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. पण आपण एखाद्या समितीचे प्रमुख असतो आणि त्या समितीच्याद्वारे कुठलीही त्रुटी न हे करता सामान्यांना न्याय द्यावा, त्याला सस्टेनेबल हेल्थ पॉलिसी म्हणतात. शाश्वत विकास ज्या पद्धतीने असतो तसं शाश्वत आरोग्य सेवा ती करण्यासाठी आज बीड या ठिकाणी मी मिटिंगला आलो. दिनांक 28 जुलै 2023 रोजी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य